मित्रांनो, माऊलीचा आज शाळेचा पहिला दिवस आहे. आज त्याला शाळेत सोडावं लागणार आहे. तर आता आम्ही शाळेत चाललोय गावामध्ये आणि मोटरसायकल घेऊनच चाललोय आपली, थार काय घेऊन जात नाही. पावसाचं मस्त वातावरण झालंय, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. काय
बॅग घ्यायची मला आणि युनिफॉर्म बी.
हा, सगळं घेऊ.
काय घ्यायचं?
बॅग आणि युनिफॉर्म.
बॅग घ्यायची
आता पाऊस लय जोरात येईल, चला.
खतरनाक वादळ सुटलंय आणि ढग पण काळे काळे झाले, त्याच्यामुळं पाऊस खूप जोरात येण्याची शक्यता आहे. तर आता आम्ही आपल्या मोटरसायकलवर निघतोय शाळेमध्ये. माऊलीची शाळा पण बघू आता, माऊलीचा वर्ग पण बघायचा आज पहिलीचा आहे का नाही माऊली?
बघितलाय ना मला माहिती आहे.
दरी चावी. पहिलीचा वर्ग.
हा माहिती.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय जनता इंग्लिश स्कूल हायस्कूलमध्ये. हे बघा पहिली एंट्री. आज खूप मोटरसायकली पण या, या ठिकाणी उभे आहेत. बरेच पालक आपल्या मुलांना घेऊन आलेत शाळेमध्ये. आणि आज हे झाडं लावले या बीमला, हे कशासाठी लावले झाडं?
हे स्वागत करायचं ना आता पोरांचं.
अच्छा, गेट सजवले बघा या सरांनी. हा, हे दोन्ही गेट सजवले, छान वाटतंय. तर चला जाऊया आपल्या माऊलीच्या शाळेमध्ये. पुढं प्रार्थनेसाठी मुलं मुली उभे बघा, बहुतेक प्रतिज्ञा चालू होईल आता.
माऊलीला जरा उभं करू का मी? थांबत नाही.
आम्हाला यातला पहिलीचा वर्ग कोणता हेच माहीत नाही आम्हाला, त्याच्यामुळे आता मॅडमला पहिले विचारावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता प्रथमतः या ठिकाणी राष्ट्रगीत होणार आहे. तर तू पण आला शाळेत? हा काय पहिलीला?
नाही, पहिलं नाही, छोट्या गटात.
मग छोट्या गटात.
मला मी माऊलीच्या वर्गात बसलो.
माऊली तिकडे बसलाय, माऊलीच्या पाठीमागे साई बसलाय. हे बघा, दीदीचा पहिला दिवस आहे शाळेमध्ये.
हात जोडायला होता ना.
दीदी कितवीला गेली?
दीदी नववीला गेली ना? आठवीला.
आठवीला गेली.
नऊला.
तुझा वर्ग कुठे? तर या वर्गामध्ये पहिले माऊली होता, आता साई बसलाय बघा. साई कुठे गेला? हे बघ इथं साई बसलाय. तर बघू आता यांचा पहिलीचा वर्ग कोणता आहे माऊलीचा. माऊली तिकडे शेवट आहे. बऱ्याच मुलांचे युनिफॉर्म आहेत, माऊलीचा युनिफॉर्म नाही आहे, त्याला घ्यावा लागणार आहे.
सर्व
हा
बॅग आणायची होती.
बॅग आणायची, मग आपण गावात गेल्यावर आणू ना.
उद्या उद्या.
हा ड्रेस पण घ्यावा लागेल तुला. माऊली म्हणे बॅग आणायची होती, त्याला बॅग पण घ्यावा लागणार आहे. आज शाळेचा पहिला दिवस आहे, म्हटलं बघू मॅडम वया पुस्तकं काय सांगताय, मग ते घेऊन टाकू आपण. तर माऊलीची शाळा आहे आदर्श बाल विकास मंदिर व अभिनव बाल विकास मंदिर. माऊली कुठे गेला माझ्या लक्षात आलं नाही, बघू. तो तिकडे माऊली. माऊली ह्या वर्गामध्ये गेला, इयत्ता पहिली. हे बघा इयत्ता पहिली. तर हे बघा एवढ्या बँचेस आहे, एवढे मुलं आहे. तुझं नाव काय रे दादा?
नाही, शिवराज.
शिवराज. माऊली तुला पुढे बसायला नाही आवडत?
इथंच बसायला आवडत.
मागे? बरं, शाळेचा पहिला दिवस कसा वाटला तुला?
भारी.
मजा वाटली ना? रडणार नाही ना? ओके. तर मित्रांनो माऊलीचा आज शाळेचा पहिला दिवस आहे. माऊली एकदम आनंदात आहे, मस्त वाटतंय पावसामध्ये. चल घरी यायचं का?
आज जायचंय ना? आज नाही, उद्या. उद्यापासून शाळा सुरू होणार आहे. आज घरी घेऊन जायचं.
साई बसला का?
हा, एका जणाला लिहून राहिलाय. ड्रेस काहीच नाही.
रडत नाही का? बाकीचे मुलं?
रडू राहिले, रडू राहिले.
पप्पा मी नाही रडत.
तुझ्या माऊलीच्या टीचर पाहिल्या.
आला का साई? आला आला. रडायची नाही, शाळा शिकायची नाही.
काय झालं रे बाळ?
हे बघ माऊली, बघ. हे बघ माऊली सुद्धा आहे तुझ्या जोडीला. बघ, माऊली पण आहे वर्गात तुझ्या जोडीला.
आज माऊलीला शाळेत बसायची इच्छा नव्हती, कारण की दप्तर नाही म्हणे, त्याच्यामुळे बाहेर आलो.
पुस्तक आहे ना, एक दोन दिवसांनी सांगणार आहे माहिती.
तर माऊली म्हणतोय की मला येण्या जाण्यासाठी बस लावा. आज माऊलीचा शाळेचा पहिला दिवस होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.